दिवाळीचा उत्साह सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतो, मात्र अतिदुर्गम गावांमध्ये दिवाळी म्हणजे अजूनही दुर्लभ आहे. अशा अतिदुर्गम भागातल्या adivasi बहुल भागात gadchiroli police दलाचे अधिकारी जवान जाऊन त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करतात. marigudam हे अतिदुर्गम गाव आहे, अतिसंवेदनशील गाव आहे, ज्या भागात कधी काही माओवाद्यांच्या हालचाली असायच्या. आता या ठिकाणी आपण बघू शकता स्थानिक SDPO संदेश नाईक, police निरीक्षक निखिल फटिंग सर हे स्वतः या गावात आलेले आहेत आणि मुलांसोबत दिवाळीचा सण साजरा होत आहे. या ठिकाणी मुलांसाठी गोड पदार्थ आहेत आणि फराळ देण्यात आलेला आहे, विचारपूस करत आहेत, कपडे आणण्यात आलेले आहेत, काही फटाकेसुद्धा आहेत. म्हणजे इथं या शाळेतली मुलं आहेत, त्यासोबतच स्थानिक गावकरी आहेत, त्या ठिकाणी adivasi महिला पुरुष वगैरे आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत. आणि हा जो भाग आहे या भागात म्हणजे एक या लोकांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न आहे. दिवाळीसाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत हे सांगण्याचा प्रयत्न आहे. कपडे त्यांना दिले जात आहेत, नवीन कपडे, कारण आपण पाहतो की दुर्गम भागात अशा पद्धतीचे चित्र फारसं पाहायला मिळत नाही. अशा लोकांना एक दिवाळीचा आनंद देण्याचा हा gadchiroli police दलाचा प्रयत्न आहे. या ठिकाणी स्वतः SDPO, PI, त्यांचे सगळे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, पुरुष कर्मचारी, महिला कर्मचारी. आणि या भागात आल्यानंतर नागरिकांशी संवाद साधण्यात आला, त्यांच्या काय समस्या ते विचारण्यात आलं. एक वेगळ्या पद्धतीचा प्रयत्न आहे, कारण शहरात मोठा उत्साह दिवाळीचा सगळीकडे दिसतो, मात्र दुर्गम भागात, ज्या भागात विकासाची किरण नाही, अशा भागात जिथं वीज सहसा राहत नाही, मोबाईलचा टावर आत्ता आलेला आहे, पावसाळ्यात या गावाचा संपर्क तुटतो, रस्ता बनवण्यात आला, पूल बहुत लहान पूल आहे, अशा भागात पायी चालत येऊन यांनी या नागरिकांसोबत संवाद साधला अधिकाऱ्यांनी आणि वेगळ्या पद्धतीचा प्रयत्न आहेत. आपण या ठिकाणी विचारूया, काही महिलांना विचारूया, काय काय म्हणाल, काय तुमच्या गावात आता police आले, काय म्हणाल?
बस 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 बस.
हां,
सगळे police लोक आले आमच्या गावात, ते साड्या वगैरे फटाके वगैरे देऊन जाते. आणि आता रस्ता चांगला नाही आहे.
काय समस्या आहे तुमच्या गावात?
समस्या करंट नाही आहे अजून, ते पाणीचा प्रॉब्लेम, पाणी बोरवेल नाही आहे, पूल नाही आहे, ते नालापाशी पूल चांगलं बांधले नाही आहे.
आता गावात येऊन तुमच्या सगळ्यांसोबत दिवाळी साजरी केली, कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं.
हां.
गावातल्या समस्या आपल्याला सांगितल्या आहेत. आपण अधिकाऱ्यांना विचारूया की एवढ्या दुर्गम भागात येण्याचा काय उद्देश होता. काय म्हणाल तुम्ही, इतका इथं येऊन नागरिकांसोबत संवाद साधला, त्यांच्यासोबत ही दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न केला?
गडचिरोली जिल्ह्याचे माननीय police अधीक्षक श्री निलोत्पाल सर, अपर police अधीक्षक श्री रमेश सर आणि अपर police अधीक्षक अहेरी श्री साई कार्तिक सर यांच्या मार्गदर्शनात sironcha police उपविभागाच्या मार्फत marigudam या गावामध्ये आज दिवाळी साजरा करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या अतिदुर्गम भागातील लोकांच्या, गरीब आणि वंचित लोकांसोबत दिवाळी साजरी करावी अशी आमची इच्छा होती आणि त्या इच्छेतूनच police विभागासोबत यांचा police विभागावरचा विश्वास वाढावा, तसेच आमच्यासोबत यांचे संबंध वृद्धिंगत व्हावे या
अच्छा, हा उद्देश आहे. मला सांगा, ग्रामभेटमध्ये या भागातल्या समस्या, नागरिकांना समस्या सांगितलेल्या आहेत, कशा पद्धतीने यासाठी प्रयत्न केले जाते?
या मार्फतीने आम्ही ज्या ज्या विभागाच्या ज्या समस्या आहेत त्या लिहून घेत असतो आणि त्यांच्याशी पत्रव्यवहार करून त्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करत असतो.
एकूणच आत्ता ही जी दिवाळी यांच्यासोबत साजरी साजरी केली असली तरी त्याचा दोन उद्देश होता. ग्रामभेटीच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधणे, या भागातल्या समस्या समजून घेऊन प्रशासनापर्यंत पोहोचवणे, हा सुद्धा उद्देश स्थानिक police पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. महेश तिवारी, news18 lokmat, Gadchiroli.